तर लाडक्या बहिणींनो, eKYC करताना सावधानी राखायची आहे. तर आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये फेक लिंक तयार होत आहे आणि त्या फेक लिंक थ्रू आपला जो डाटा आहे ते ते कलेक्ट करत आहे. कशा प्रकारे? तर मोबाईल नंबर, आधार नंबर ह्या सगळ्या गोष्टी, आपले जे डाटा आहे ते घेऊन आपल्या अकाउंटमधलं जेवढं काय बॅलन्स आहे ते सगळं ते लोक हाईक करून आपलं अकाउंट, ते आपलं बॅलन्स ते लोक काढून घेत आहे. तर अशा प्रकारे खूप साऱ्या महिलांचे फसवणूकसुद्धा होण्याचे खूप सारे चान्सेस आहे. आणि गव्हर्मेंट स्वतः ह्यांनी सांगितलं आहे की आपली जे साईट आहे ladkibahinmaharashtra.government.in, या साईटवर जाऊनच तुम्ही eKYC करायची आहे. अदरवाईज तुम्ही eKYC करू नका, कारण ह्या गोष्टीने खूप सारे फसवणूक होण्याचे चान्सेस आहे. तर आपण जेव्हा केव्हा eKYC करतो, त्या टायमिंगमध्ये आपण घरी बसल्यास आपण eKYC करायची आहे. कुणी आपल्याला फोन केला आहे, आपलं आधार कार्ड मागते, तर तशा गोष्टी आपण द्यायचं नाही की आम्ही करून देऊ आणि तुमचं आधार कार्ड द्या, OTP हे द्या, ते द्या. तुम्ही काहीच देऊ नका. तुम्ही स्वतः घरी बसूनसुद्धा इझी तुम्ही eKYC करू शकता. आणि eKYC करायला काही जास्त भानगड पडत नाही. स्टेप बाय स्टेप तुम्हाला आम्ही आतापर्यंत जेवढे व्हिडिओ येत आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आलेलं आहोत. तर सध्या तरी eKYC करू नका. अजून जे eKYC करायला खूप सारे नवीन रूल्स किंवा नवीन नियम ॲडिट होणार आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगत जाऊ. पण तुम्ही eKYC करत आहात तर ladkibahin.maharashtra.government.in या साईटवर जाऊन तुम्ही करा, कारण ती आपली रिअल आणि गव्हर्मेंटनी दिलेली साईट आहे. त्या साईटवरच तुमची eKYC होणार आहे. अदरवाईज तुम्ही दुसऱ्या साईटवरून eKYC करायचं असेल तर तिथं होणार नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणूनच खूप साऱ्या महिला ह्या गोष्टींनी आणि अशा फेक IDनी तुम्ही शिकार होऊ शकता आणि तुमच्या अकाउंटमधलं बॅलन्स जाऊ शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो, eKYC करताना सावधानीने eKYC करायची आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त पुढे प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण खूप साऱ्या बहिणी जे शिकलेल्या नाही, ज्यांना ह्या गोष्टीची माहिती नाही, पण त्यापर्यंत आपण पोचू शकतो. तर पुढे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.